राहुरी शहरासह तालुक्यामध्ये गुरुवारची पहाट ही दाट धुक्यांनी आणि दवांनी उजळली. सकाळी राहुरी तालुक्यात सगळीकडे धुक्याची चादर पसरली होती. गेल्या 4 दिवसांपासून अवकाळी पावसामुळे थंडीचं प्रमाण वाढलंय. त्यातच गुरुवारी सकाळी तालुक्यामध्ये आणि परिसरात धुक्याची चादर पसरली. दाट धुक्यामुळे राहुरी, देवळाली प्रवरा शहरामधील आणि बाहेरील रस्ते सुद्धा नीट दिसत नव्हते. वाहन चालकांना रस्त्याचा अंदाज येत नसल्यामुळे वाहतूक अगदी संथ गतीनं सुरू होती. दाट धुक्यामुळे फिरायला जाणाऱ्या नागरिकांसह शाळकरी मुलं आणि कामानिमित्त घराच्या बाहेर पडणाऱ्यांना या धुक्यामधनं वाट काढावी लागत होती. 15 ते 20 फुटांवरील घरं, वाहनं या धुक्यामुळे दिसत नव्हती. रात्रीच्या वेळी कधी थंडी पडते, कधी ढगाळ वातावरण निर्माण होतं, तर कधी अवकाळी पाऊस आणि सकाळी दाट धुकं बघायला मिळतं. उशिरापर्यंत दाट धुक्याचा अंमल असल्यामुळे सकाळी 11 वाजेपर्यंत सूर्यदर्शन काही झालं नाही. कडाक्याच्या थंडीपासून वाचण्यासाठी अनेकांनी शेकोटी पेटवल्याचं मात्र चित्र बघायला मिळालंय. श्रीकांत जाधवसह कॅमेरामन ऋषी राऊत, सी 24 तास, देवळाली प्रवरा. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905.